मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते असलेल्या एकनाथ शिंदे यांना गुरुवारी पंढरपूरमध्ये संत शिरोमणी नामदेव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. वारकरी संप्रदायामधला किंवा विठ्ठलावर असीम श्रद्धा असलेल्या भक्तगणांमधला एक प्रतिष्ठेचा पुरस्कार म्हणून या पुरस्काराकडे पाहिलं जातं. एका बाजूला संत शिरोमणी श्री नामदेव पुरस्कार ज्या वेळेला शिंदेंना मिळतोय, त्याच वेळेला ठाण्यातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या वागळे इस्टेटपासून मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यापर्यंत एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडून त्यांच्या प्रतिमा हननेचा एक कलमी कार्यक्रम काही मंडळींनी हाती घेतलेला आहे. ही मंडळी कोण आहेत? तर ही मंडळी एकनाथ शिंदे यांना मानणारी आणि एकनाथ शिंदे यांची निकटवर्तीय समजली जाणारी लोक आहेत. आणि या सगळ्या लोकांचं आत्ता एकनाथ शिंदे काही बिघडवू शकत नाहीयेत का? अशाच पद्धतीचा प्रकार स्वर्गीय आनंद दिघे यांच्या बाबतीत झाला होता. तेव्हा दिघेंनी काय केलं होतं, दिघे काय करायचे आणि शिंदे ते का करू शकत नाहीयेत? दिघेंचा वारसा पुढे चालवणाऱ्या शिंदेंना आनंद यात्री असलेल्या दिघेंच्या या सगळ्या मार्गांचा अवलंब का करायचा नाहीये? काय आहे नेमकी शिंदेंची अडचण आणि त्यामुळे फडणवीस आणि भाजप शिंदेंची अडचण करतायत का? मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एकनाथ शिंदे हे ठाण्यातल्या कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून विधानसभेवर निवडून येतात आणि याच विधानसभेत त्यांचा स्वतःचा एक प्रभाव आहे, वर्चस्व आहे. त्यांच्या विरोधात फारसा कोणताही उमेदवार टिकाव धरत नाही अशी गेल्या अनेक वर्षांची एक प्रथा परंपरा आपल्याला बघायला मिळते. एकतर शिंदेंचा जो विरोधक असतो तो शिंदेंबरोबर जातो किंवा शिंदेंचा विरोधक निवडणूक लढता लढता कधी देवाला प्रिय होतो किंवा गलेलठ्ठ पैसे कमवून घरी जातो. अशा काही गोष्टी शिंदेंच्या विरोधी उमेदवारांच्या बाबतीत गेल्या काही वर्षात आपल्याला घडताना दिसतात. तेच एकनाथ शिंदे जे राज्याच्या राजकारणामध्ये एक दबंग नेता म्हणून ओळखले जातात, लोकनेता म्हणूनही ओळखले जातात, दाता किंवा दातृत्व असलेला नेता म्हणूनही ओळखले जातात, पण तेच शिंदे त्यांच्या निकटवर्तीयांकडून अडचणीत आणले जात आहेत. मग अगदी वागळे इस्टेटमधल्या साठेनगर या परिसरातल्या तरुणांनी किंवा उपशाखा प्रमुखांनी हातात नंग्या तलवारी नाचवत घातलेला रस्त्यावरचा धुमाकूळ असू द्या किंवा ठाण्यातली खंडणी प्रकरण असू द्या, एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याला गुंतलेले दिसतात. आणि मग हे सगळं होत असताना हे एकनाथ शिंदे त्यांना सांगतायत का, तर त्याचं उत्तर नाही, हे मी आपल्याला अगदी बिनदिक्कतपणे देऊ शकतो. पण त्याच वेळेला जे एकनाथ शिंदेचं कामकाज बघतात किंवा एकनाथ शिंदेच्या हाताखाली काम करत संघटना पुढे नेण्याचं काम करतात, मग त्यामध्ये नरेश म्हस्के आहेत, त्यामध्ये राम रेपाळे आहेत, त्यामध्ये अशोक वैती आहेत, त्यामध्ये हेमंत पवार आहेत किंवा अनिता बिर्जे आहेत, ही सगळी मंडळी ज्या वेळेला काम करत असतात त्यावेळेला ही मंडळी कळत नकळतपणे म्हणण्यापेक्षा कळतच या अशा सगळ्या लोकांना पाठीशी घालतात. आता बुधवारी हातात नंग्या तलवारी नाचवत आकाश भालेराव या तरुणाने, हा खरं तर उपशाखा प्रमुख आहे, या ठिकाणचे विभाग प्रमुख कोण आहेत, एकनाथ एकनाथ भोईर आहेत आणि एकनाथ भोईर हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात. ते ज्या साठेनगर आणि वाल्मिकनगर परिसरात राहतात तिथे मोठ्या प्रमाणात मागासवर्गीयांची आणि वाल्मिक समाजाची वस्ती आहे. पण या वस्ती जरी असली किंवा त्या वस्तीमध्ये काही असे लोक असले तरी अशाच लोकांना पदं देण्यात आलेली आहेत. हा शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाचा उपशाखा प्रमुख आहे. त्याने पार्किंगवरून झालेल्या वादामध्ये थेट हातात तलवारी घेतल्या आणि आपल्या समोरच्या किंवा आपल्या प्रतिस्पर्ध्यांना वार करण्यासाठी धावाधाव सुरू केली. पोलिसांनी त्याच्या विरोधात आता तक्रारी दाखल करून घेतलेल्या आहेत. पण याच पोलिसांवर दबाव आणण्यासाठी शिंदेचेच काही नेते जे ठाण्यामध्ये काम करतात हे फोन करत असतात. नुकतंच एका इलेक्ट्रॉनिक वस्तूंची विक्री करणाऱ्या ब्रँडेड शोरूमकडे दहा लाख रुपयाची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात एका सोनू नावाच्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता या सोनूला ताब्यात घेतल्यानंतर मी या सोनूचं नाव का घेतोय कॅमेऱ्यासमोर, कारण पोलिसांनी तसा एफ आय आर लिहिलेला आहे आणि त्याला जेलच्या पलीकडे पाठवलेलं आहे. आता तुरुंगात डांबलेल्या या सोनूसाठी धावाधाव कोण करतंय, तर एकनाथ शिंदे यांच्या जवळ असलेला एक वादग्रस्त नगरसेवक. याच नगरसेवकाने काही काळापूर्वी या परिसरात जो दत्त मंदिराच्या जवळचा ट्रक टेम्पो चालकांचा जो तळ आहे किंवा जे स्टँड आहे, थांबा आहे, जिथे कोणे एकेकाळी एकनाथ शिंदे यांचा सुद्धा टेम्पो उभा राहायचा, तिथल्या टेम्पो चालकांच्या का, काचा फोडल्या आणि त्यांच्याबरोबर राडा केला. आता हे कमी म्हणून की काय, तर याच नगरसेवकाने सतीश प्रधान यांच्या मुलाला सुद्धा कारण ज्ञानसाधना जे महाविद्यालय आहे तिथे त्रास देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तो प्रकार त्यानंतर नरेश म्हस्के जे आता ठाण्याचे विद्यमान खासदार आहेत यांनी कसा बसा थोपवला होता. आता सतीश प्रधान हे काही पाकिस्तानातल्या कुठल्या संघटनेचे किंवा संस्थेचे काही नेते होते का? आता ते हयात नसताना त्यांच्या कुटुंबियांना त्रास देण्याचा प्रकारही ठाण्यामध्ये घडतोय. असे प्रकार हे काही अगदी एकनाथ शिंदेच्याच काळात सुरू झालेत असं म्हणायचं कारण नाही. हे प्रकार स्वर्गीय आनंद दिघेंच्या काळातही सुरू होते आणि त्या आजच्यापेक्षा धाकड मंडळी ही आनंद दिघेंच्या वाट्याला आली होती. आनंद दिघेंच्या आनंद मठामध्ये एक हंटर आहे. आपल्या इच्छेविरुद्ध किंवा निरपराध असलेल्या किंवा अगदी निरागस असलेल्या लोकांना त्रास देणाऱ्यांना, महिलांना त्रास देणाऱ्यांना किंवा मुलींची छेड काढणाऱ्यांना आणि संघटनेविरोधी काम करणाऱ्या सगळ्या लोकांचा समाचार आनंद दिघे हे या हंटरने घ्यायचे. गेली अनेक वर्ष हा हंटर कुठेतरी धूळ खात पडलाय असं वाटण्यासारखी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. ही मंडळी काय करतात तर एकनाथ शिंदेच्या नावावर खंडणी, मारामाऱ्या, लोकांना धमकावणं किंवा वेगवेगळ्या लोकांची कामं स्वतःलाच ओरबडणं, कंत्राटदारांना ब्लॅकमेल करणं अशी अनेक कामं करत असतात. काही महिन्यांपूर्वी अशाच एका शिवसेनेच्याच नगरसेविकेला मारहाण करण्याचा प्रकारही इथल्या काही नगरसेवकांकडून झालेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे या संपूर्ण सगळ्या परिसरात एकनाथ शिंदे हा एक चलनी नाणं करत हाच जणू काही ठाण्याच्या बाजारातला अमेरिकी डॉलर आहे असं म्हणत पोलीस, पालिका, प्रशासन या सगळ्यांकडे याच नावाने अनेक गैरप्रकार करण्याचा प्रयत्न हा गेल्या काही काळात शिंदेच्या निकटवर्तीयांकडून सुरू होतोय. यासाठी ना एकनाथ शिंदे खतपाणी घालत आहेत ना डॉक्टर श्रीकांत शिंदे खतपाणी घालत आहेत. एका क्रीडा संस्थेची वास्तू पाडण्याच्या प्रकारातही सुद्धा एकनाथ शिंदेच्या निकटवर्तीयाचंच नाव आलेलं होतं. आता या सगळ्या गोष्टी बघा, हा व्हिडिओ कोणालाही नीचा दाखवण्यासाठी किंवा कुणालाही त्रास देण्यासाठी केले जात नाहीये, पण एकनाथ शिंदे यांचा या सगळ्या विषयामध्ये जो काही प्रतिमा हननेचा कार्यक्रम सुरू आहे तो अगदी वागळे इस्टेट ते मंत्रालयापर्यंत सुरू आहे. आता आपण जर समजा या सगळ्या प्रकरणातून ज्या वेळेला हे सगळं बघतो त्यावेळेला गेल्या काही दिवसांपासून गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे अगदी काही तासांपूर्वी नगरविकास नगरविकास मंत्रालयासाठी मुख्यमंत्री कार्यालयाचं आणि सामान्य प्रशासन विभागाचं एक पत्रक आलेलं आहे. आणि ते पत्रक काय आहे तर ते पत्रक आहे नगरविकासचा जो निधी आहे तो ज्या वेळेला नगरविकास मंत्री मंजूर करतील ती फाईल अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांकडे जाईल. याला कोण जबाबदार आहे तर याला शिंदेचे निकटवर्तीय जबाबदार आहेत. आता तुम्ही म्हणाल कसे, तर जे काही शिंदेचे निकटवर्तीय आमदार आहेत किंवा कंत्राटदार आहेत त्यांना हा निधी दिला गेला.
हे खरं आहे जे नव्याने आलेल्या नगरसेवकांना दिला गेला, पण या निधीचा खरंच योग्य विनियोग होतोय का, तर त्याचं उत्तर नाही असं आपण देऊ शकतो. अनेक थातूर मातूर कामं करून हा निधी आपल्या पदरात पाडून घेण्याचा किंवा काही ठिकाणी कामं न होताच हा निधी गटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि या सगळ्यावरती आता एकनाथ शिंदे यांच्या या संपूर्ण मंजुरीच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांनी एक रामबाण उपाय योजलेला आहे, तो म्हणजे अंतिम मंजुरी ही आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून होणार आहे. आता जे काही मंत्रिमंडळामध्ये बदल होणार आहेत त्यामध्ये शिंदेच्या तीन मंत्र्यांची विकेट जाणार आहे. हे तिन्ही मंत्री कोण आहेत, तर हे तिन्ही मंत्री हे एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जातात. आता यामध्ये सर्वाधिक आघाडीवर कोण आहे, तर संजय शिरसाट. संजय शिरसाट यांची विकेट जाणार हे आता जवळपास निश्चित झालेले आहे, कारण या संजय शिरसाट यांना सगळ्याच गोष्टींचा विसर पडला होता. एकनाथ शिंदेच्या प्रोटोकॉलचा, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांचं सर्वाधिक प्रेम असलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदेचा, साधन सुचितेचा आणि सभ्यतेचा सुद्धा त्यांना विसर पडला होता. त्यामुळे त्यांचं मंत्रिमंडळातून बाहेर जाणं हे नक्की आहे. दुसरे सदग्रस्त आहेत योगेश कदम. योगेश कदम यांनी नवी मुंबईतल्या एका बारवर टाकलेल्या धाडीबद्दल स्वतः एकनाथ शिंदे नाराज होते, देवेंद्र फडणवीसही नाराज होते. आणि अशा पद्धतीची धाड टाकण्याच्या आधी किंवा ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या वरिष्ठांच्या कानावर घालून करणं गरजेचं होतं, पण ते काही योगेश कदम यांच्याकडून झालं नाही. त्यानंतर योगेश कदम यांच्या विरोधात शिवसेना नेते आणि आमदार अनिल परब यांनी त्यांच्या आईच्याच नावे असलेल्या बारच्या प्रकरणाला ज्या पद्धतीने फोडणी दिलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीत अनैतिक आणि अवैध गोष्टी या बारमध्ये सुरू होत्या याचा अगदी भांडाफोड केलेला आहे. त्यानंतरचे तिसरे सदग्रस्त कोण आहेत, तर ते आहेत भरत गोगावले. भरत गोगावले यांची कार्यशैली, त्यांच्या कामाचा आवाका आणि एकूणच त्यांचं बोलणं, त्यांचे वादग्रस्त वक्तव्य यामुळे आता भरत गोगावले सुद्धा मंत्रिमंडळातून अर्धचंद्र मिळण्याच्या वाटेवर आहेत. आता हे काही फक्त शिवसेनेच्याच बाबतीत होणार आहे का, तर नाही, ते राष्ट्रवादीच्या बाबतीतही होणार आहे आणि ते भाजपच्या बाबतीतही होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर भाजपच्या बाबतीत किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत जे होणार आहे ती गोष्ट जरी वेगळी असली तरी वागळे इस्टेट ते मंत्रालय एकनाथ शिंदे यांना सतत त्यांच्याच लोकांकडून त्रास होतोय आणि त्यांचीच लोक त्यांच्या प्रतिमेचं हनन करतायत असं आपल्याला बघायला मिळतंय. संघटनात्मक गोष्टी असतील किंवा पक्षाच्या गोष्टी असतील किंवा मंत्रालयाशी निगडीत कारभार असेल, या सगळ्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे ज्या ज्या अधिकाऱ्यांवर एकनाथ शिंदे यांचा विश्वास आहे ते अधिकारी सुद्धा एकनाथ शिंदे यांना त्रास देताना आपल्याला दिसतायत. अनेक गोष्टी या प्रसार माध्यमांपर्यंत पोहोचतायत, विरोधकांपर्यंत पोहोचतायत आणि येन केन प्रकाराने एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडून त्यांच्या संपूर्ण राजकीय त्यांचा जो ऑरा आहे किंवा त्यांची जी प्रतिमा आहे, जी त्यांच्या प्रतिभेहून उत्कट आहे, त्या सगळ्याला क्षती पोचवण्याचं काम त्यांचेच निकटवर्तीय करणार आहेत. आणि त्यामुळे ज्या वेळेला आनंद दिघेंचं नाव घेत वाटचाल करणारे एकनाथ शिंदे हे आजपर्यंत स्वतः एका शिस्तीच्या मार्गाने चालत राहिले किंवा काम करत राहिले, तो शिस्तीचा मार्ग त्यांना वागळे इस्टेटमधल्या शिवसैनिकांसाठी किंवा ठाण्यातल्या माजलेल्या आणि मस्तवाल झालेल्या खंडणीखोर नगरसेवकांसाठी दिसत नाहीये का? आपल्याच पक्षातल्या लोकांना त्रास देणारे हे त्यांचे जे निकटवर्तीय नगरसेवक आणि पदाधिकारी आहेत यांच्यावरती जर एकनाथ शिंदे यांनी उपाय योजला नाही तर एकनाथ शिंदे यांची नौका हेच लोक बुडवतील, डुबवतील असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्यामुळे ज्या मंत्र्यांवर आत्ता टांगती तलवार आहे ते सुद्धा शिंदेचे निकटवर्तीय आणि जवळचे समजले जातात. योगेश कदम यांच्याबद्दल एकनाथ शिंदे यांचं एक वेगळी भावना आहे, पण तेच योगेश कदम कमालीचे वादग्रस्त ठरलेले आहेत. आणि त्यामुळे आता वागळे इस्टेट असू द्या किंवा कोपरी पाचपाखाडी ठाणे हा परिसर असू द्या आणि मंत्रालय असू द्या किंवा तिथून शिंदेची जी नगरविकास मंत्रालय असेल किंवा M S R D C असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांच्या निकटवर्तीयांनी त्यांना प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यावेळेलाच एरवी पावला पावली किंवा अगदी क्षणाक्षणाला आनंद दिघे आठवणाऱ्या एकनाथ शिंदेंना जर येत्या काही दिवसांमध्ये आनंद दिघेंचा टेंभी नाक्यावरच्या आनंद मठातला हंटर आठवला नाही तर मात्र त्यांच्यासाठी ही राजकीय वाटचाल आणखी घोडबंदरवरच्या रस्त्यांसारखी होऊ शकते. दिसायला तिथे विकास कामं होत आहेत, रस्ता बनतोय, पण तरीही वाहन चालकांचे जे त्रास आणि हाल होत आहेत ते पाहिले की आपल्याला एकूणच शिंदेंच्या वाट्याला काय येतंय हे दिसू शकेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिंदेंच्या नावावर जे काही ठाण्यात प्रकार सुरू आहेत त्या प्रकारांना एकनाथ शिंदे हे थोपवू शकतात का? पोलिसांचा आणि प्रशासनाचा गैरवापर करून ठाण्यातले पदाधिकारी आणि शिंदेंच्या जवळचे नगरसेवक तिथे अनधिकृततेचं आणि अवैधतेचं थैमान घालतायत. तशीच परिस्थिती मंत्रालयात सुद्धा सुरू आहे. यामुळे शिंदेंचं काय होणार, आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. संत शिरोमणी नामदेव पुरस्कार मिळाल्याबद्दल एकनाथ शिंदेंचं पुन्हा एकदा अभिनंदन. पण असंच अभिनंदन वेळोवेळी आपल्या वाट्याला येण्यासाठी शिंदेंना अधिक आपल्या चष्म्याच्या काचा स्वच्छ आणि पारदर्शी करून ठाण्यातल्या शिवसेनेतल्या आणि मंत्रालयातल्या कारभाराकडे बघावं लागेल, इतकंच या व्हिडिओचा सारांश सांगतो. मित्र हो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.